नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी भीमजयंती संपूर्ण महाराष्ट्रभरासह संपूर्ण देशभरात, जगभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भीमजयंती साजरी करत असताना भीमसैनिकांकडनं वेगवेगळे बॅनर, त्यासोबत निळे झेंडे, त्यासोबत धम्मध्वज जे आहे वेगवेगळ्या चौकांमध्ये लावले जातात आणि त्यानंतर जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुका काढल्या जातात. परंतु मित्रांनो, काही जातीवादी लोकांच्या मनामधील जात अजूनही जाण्याचं नाव घेत नाही. त्यांच्या डोळ्यामध्ये ह्याच गोष्टी खुपत असतात आणि त्यामुळे ते त्या निळ्या झेंड्यांचा किंवा त्या धम्मध्वजांचा किंवा त्या बॅनरचा अपमान करण्याचं काम करत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ समोर पाहणारच आहोत आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणारच आहे, परंतु तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.
DJ Sunil Remix.
तर मित्रांनो, सोशल मीडियावरती गेल्या 4 ते 5 दिवसापासून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मुलगा दिसत असेल. तो जो मुलगा आहे मित्रांनो, त्याने ज्या थेट एक निळा झेंडा घेतला आणि त्या निळ्या झेंड्यावरती पाय दिला. निळ्या झेंड्यावरती फक्त पायच नाही दिला तर त्या निळ्या झेंड्याला तो फडफडत नेतोय आणि त्याचसोबत त्याच्या बॅकग्राऊंडला एक त्याने विशेष प्रकारचं गाणं देखील टाकलेलं आहे. आणि त्या त्या झेंड्यावरती जे आहे मित्रांनो, फक्त निळ्या कलरचा झेंडाच नाही तर त्यावरती धम्मचक्र आहे आणि त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देखील आहे. तरी देखील त्या मुलाने जे आहे त्या प्रकारचा तो झेंडा घेतला आणि त्याला जे आहे फरफटत त्याने नेलं. त्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या भीमसैनिकांच्या मोठ्या प्रमाणात भावना दुखावलेल्या गेलेल्या आहेत. तरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे जानपूर या ठिकाणचा आहे आणि तो जो मुलगा दिसतोय त्याचं नाव अंकित तिवारी आहे आणि त्याच्या मनामध्ये जातीबद्दल एवढा दोष आहे की त्याने तो निळा झेंडा काढला आणि फरफटत त्या ठिकाणी नेला. परंतु आपल्या भीमसैनिकांनी त्याला चांगला दणका दिलेला आहे. अवघ्या 24 तासाच्या आत जे आहे त्याला अटक करून त्या ठिकाणी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत, अशी देखील माहिती समोर निघून येत आहे. तरी मित्रांनो, अशा लोकांमुळे जे आहे आपल्या भीमसैनिकांना होतो, कारण या प्रकारचे लोक ही कृत्य करून जातात, त्या प्रकारचे ते व्हिडिओ काढतात, सोशल मीडियावरती टाकतात आणि त्यानंतर आपल्या भीमसैनिकांचे, भीम तरुणांचे जे आहे रक्त सळसळते आणि यांच्या विरोधात ते आंदोलने उपोषणे करायला रस्त्यावरती उतरतात आणि त्यावेळेस जे आहे त्यांच्या हातून काही चुकीचं घडलं तर पोलीस त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल करतात. तर त्यामुळे अशा गोष्टींपासून वाचण्यासाठी जर आपला भीम जयंती साजरी झाली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी आपल्या निळ्या ध्वजाचा अपमान होऊ शकतो, धम्मध्वजाचा अपमान होऊ शकतो, तर त्या ठिकाणावरून आपण नक्कीच काढून घेतले पाहिजे. कारण या असल्या समाजकंटकांमुळे जे आहे, असल्या जातीवादी किड्यांमुळे जे आहे आपल्या समाजातील काही लोकांना नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.